ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रात आपल्या भक्कम अभ्यासपूर्ण विचारांनी गेली अनेक दशकं महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे राजाभाऊ लिमये यांनी नुकतंच 90व्या वर्षात पदार्पण केलंय. राजाभाऊ लिमये यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधण्यात आला. आपल्या प्रदीर्घ पत्रकारितेच्या आणि सामाजिक कार्याच्या आठवणी त्यांनी शेअर करत स्वानुभवातून अनेक महत्त्वपूर्ण घडामोडींवर प्रकाश टाकत आजच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवरही स्पष्ट भाष्य केलंय.
माझी सुरुवात 1956 सालापासून झाली. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी राज्यामध्ये जी राजकीय बाही सुरू झाली तर सर्व पक्षांच्या बरोबर आमच्या काँग्रेसचे कार्यकर्तेही जनता दलात गेले आणि माझे वडील कट्टर काँग्रेसवाले असल्यामुळे आणि काँग्रेसशी संबंधित सगळे नेते त्यांच्यासोबत असल्यामुळे 56-57 साली मला आग्रहाने काँग्रेस कमिटीत पाठविलं गेलं. तेव्हापासून माझी पक्ष आणि समाजकार्याला सुरुवात झाली.
त्यानंतर तुम्ही बरेच वर्ष काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या पदांवर काम केलं.
मी बरेच वर्ष म्हणजे आत्तापर्यंतसुद्धा काँग्रेस विचाराचाच मी आहे. 99 साली शरद पवार साहेबांनी त्यांची राष्ट्र काँग्रेस काढल्यानंतर मी शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये आहे. मला वाटतं मी शहर काँग्रेसचा अध्यक्ष, तालुका काँग्रेसचा सेक्रेटरी आणि जवळजवळ 20 वर्ष 72 ते 92 या काळामध्ये मी जिल्हा काँग्रेसचाही सरचिटणीस म्हणून कार्यरत होतो. 99 साली शरद पवार साहेबांनी त्यांची काँग्रेस काढल्यानंतर मी त्यांच्या काँग्रेसमध्ये आहे. काँग्रेस विचार मी अद्याप माझा सोडलेला नाही.
तुम्ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालात तो आणि तुमचा कार्यकाळ थोडी सांगा.
जिल्हा परिषद पंचायत समिती राज्य निर्मिती 1960 साली यशवंतराव चव्हाणांनी सुरू केली आणि पहिली पंचायत राजची सुरुवात सगळ्या महाराष्ट्रात 1962 साली सुरू झाली. पहिली जिल्हा परिषद झाल्यापासनं मी जिल्हा परिषदाचा अध्यक्ष होईपर्यंत सगळ्या जिल्हा परिषदांच्या अध्यक्षांच्या काँग्रेस विचाराच्या कामामध्ये मी सक्रिय सहभागी होतो. केशवराव राणे काय, भाई सावंत काय, सगळे मला जिल्ह्यामध्ये नेत होते फिरायला आणि पूर्ण जिल्हा गावोगाव मी फिरून आलेला कार्यकर्ता आहे.
जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झालात, त्याचा कार्यकाळ कसा तुमचा होता?
जिल्हा परिषदेचा अध्यक्ष मी 1992 साली झालो. Ratnagiri जिल्ह्याची निर्मिती त्यावेळचे मुख्यमंत्री अंतुले साहेब यांनी केली. Ratnagiri जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा आणि 80 सालापासनं 92 सालापर्यंत पंचायत राज व्यवस्थेवर अधिकृत पदाधिकारी नव्हते, प्रशासकीय काळ होता. आणि 92 साली ज्यावेळी निवडणूक झाली त्यावेळीसुद्धा आमचा काँग्रेस पक्ष जरी विरोधात होता तरीसुद्धा मी, गोविंदराव निकम आणि आमचे MD Naik यांनी जिल्ह्याच्या 60ही मतदारसंघात फिरून लोकांना, कार्यकर्त्यांना विचारून आम्ही उमेदवार तयार केले. आणि त्यामुळे जरी विरोधी पक्ष काँग्रेस आमदार एक, बाकी सगळे आमदार हे सेना आणि भाजपचे, 5 सेनेचे 2 भाजप, अशा अवस्थेतसुद्धा आम्ही 44 सदस्य काँग्रेसचे त्यावेळी निवडून आलो होतो. आणि असं असताना मला अध्यक्ष करायचं हे MD Naik आणि गोविंदराव निकम यांनी पूर्वीपासूनच ठरवून घेतलं होतं. परंतु त्यांनी शरद पवार साहेबांचा विचार घेण्यासाठी ते दिल्लीला गेले आणि ते म्हणाले, माझ्या मनातलंच तुम्ही करताय, चांगलं करताय, व्यवस्थित होईल असं बघा. त्यामुळे मी काँग्रेसचा जिल्हा परिषद अध्यक्ष झालो आणि तेव्हापासूनची 5 वर्षाची कारकीर्द ही सगळ्या महाराष्ट्रात माझ्या कार्याने गाजवली गेली. मी अत्यंत शिस्तीत वागणारा होतो. कुठल्याही माझ्या पदाधिकाऱ्यांना, कुठल्याही सदस्यांना उगाच बदल्या बिदल्यांसाठी फिरू नका, माझ्याकडे दारात येऊ नका, इतका स्पष्ट सांगणारा मी त्यावेळेचा जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. आणि माझी कारकीर्द ही अत्यंत प्रभावी झाली. अशा पद्धतीने मी सगळ्या कर्मचाऱ्यांना घेऊन सदैव कर्मचारी संघटनांच्या ज्या समित्या आहेत, शिक्षक समित्या आहेत, त्यांच्याशी दर 4 महिन्याने अर्धा तास त्यांचे विचार, त्यांची अडचणी सगळं समजून घेण्यासाठी आमच्या बैठका होत होत्या. त्यामुळे 5 वर्षाच्या कारकिर्दीत एकही आंदोलन किंवा आंदोलनाची नोटीस कुठल्याही कार्यकर्त्याकडनं आम्हाला मिळालेली नाही. फक्त एक कार्यकर्ता नेता कर्मचाऱ्यांचा त्याला त्यांनी कसं बाहेर ढकललं हे मी आज काही सांगणार नाही, का सांगण्याची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. परंतु तो एक कर्मचारी सोडला, शेवटी त्याची बदली झाली, परंतु तो त्यांचं राज्य त्यांच्या पक्षाचे नेते होते तरीसुद्धा कोणी त्यांची बदली थांबवू शकलेले नाहीत. अशा प्रकारचा कार्यक्रम माझा चालायचा. मी जसं कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सगळं करत होतो तसंच कर्मचाऱ्यांनी आपलं एक संमेलन वार्षिक इथे भरवावं, त्यासाठी शनिवार रविवार सुट्टी आणि सोमवार 3 दिवसात सगळे कार्यक्रम त्यांनी करावेत. आणि कार्यक्रम करताना बाहेरचे नट नट्या कोणी गाणारे आणायचे नाही, कर्मचाऱ्यांनीच, जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे आणि संमेलन आपल्यासाठी आहे, आपण केलं पाहिजे, अशा प्रकारचे सूचित त्यांना केलं. आणि दरवर्षी जिल्हा परिषद फंडातनं जो काय खर्च येईल तो देण्याचा निर्णय त्या काळात मी घेतलेला होता आणि त्यामुळे अजूनही ते संमेलन चालू आहे. केव्हा केव्हा माझी आठवण त्यांना येते. गेल्या वर्षी जे संमेलन झालं त्यावेळी मी हे संमेलन सुरू केलं हे त्यावेळच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कळतात. त्यांनी मला त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उद्घाटनाला बोलवून घेतलं. मी ते आहे म्हटल्यानंतर मलाही अतिशय आनंद झाला की मी केलेल्या कार्याची नोंद जाणीव ठेवणारे कोणतेही अधिकारी येथे आहेत.
तुम्ही योजना सगळ्या सक्रिय केल्यात किंवा पाणी पुरवठा असेल, रस्ते.
सगळे मी पहिल्यांदा असं केलं की ज्या खेड्यांमध्ये गाड्या जाणं आवश्यक आहे, जिथे गाड्या जात नाहीत, रस्ता जात नाही, अशा ठिकाणची जवळजवळ 100-150 गावांची यादी तयार केली आणि तिथले रस्ते आणि तिथल्या गाड्या या पहिल्या 2 वर्षात कशा सुरू होतील हे मी पाहिलं. आणि इतकंच काय, त्यावेळचे बांधकाम राज्यमंत्री मला वाटतं ते विदर्भातले देशमुख होते, त्यांच्याकडे जाऊन मी 2-2 कोटी रुपये त्या कामांसाठीच, दुसऱ्या कामासाठी ते पैसे वापरायचे नाहीत, अशा पद्धतीने आम्ही काम करीत होतो. आणि कित्येक खेड्यात माझ्या सगळ्या सदस्यांनाही मी पत्र दिलं होतं अध्यक्ष झाल्यानंतर की त्या प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याने आपल्या पंचायत समितीचे गणाचे दोन्ही उमेदवार बरोबर घेऊन आपापल्या मतदारसंघात फिरायचं.
लोकांना काय गरजा आहेत विकासाच्या दृष्टीने, आर्थिक परिस्थिती सुधारण्याच्या दृष्टीने, हे आम्ही बदल्या बिदल्या काही करत राहिलो नाही. आणि विकासाच्या दृष्टीने, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जे जे काही चांगलं करता येईल ते ते मी करण्याचा प्रयत्न केला.
फिनोलेक्स आणि जिंदाल त्याचं सांगा माहिती, म्हणजे दोन प्रकल्प Ratnagiri तालुक्यात आले, त्याची सुरुवात कशी झाली?
Ratnagiri हो, Ratnagiri तालुक्याचा विकास होण्याच्या दृष्टीने मला त्यावेळचे मंत्री आमचे शरद पवार साहेब यांनी मला मला वाटतं 88-89 सालामध्ये फोन केला आणि राजाभाऊ, तुझ्या पावस मतदारसंघात एक उद्योग सुरू होण्याच्या दृष्टीने आम्ही पुण्याच्या एका उद्योगपतींना पाठवतो आहे, त्यांच्याशी बोलून घ्या, जमिनी कुठल्या हव्यात बघून घ्या. त्या शरद पवार साहेबांचा निरोप आल्यानंतर प्रल्हाद छाबरिया माझ्या घरी आले मला फोन करून आणि ते मला म्हणाले, मी माझे दोन अधिकारी पाठवतो, एक दोन जागा मोठ्या पाहिजेत, 60-70 एकर जमिनीच्या, आणि शक्यतो कातळ असलेला बरा, लागवड नसेल अशा ठिकाणच्या जागाला. म्हणून मी जो एक दोन जागा दाखवण्याच्या दृष्टीने उद्योग येतोय म्हटल्यानंतर आपलं महत्त्व कमी होईल अशा इराद्याने त्यावेळचे जनसंघाचे कार्यकर्ते आणि सेनेचे कार्यकर्ते या दोघांनी मिळून रोज संध्याकाळी 4 ते 7 त्यांचा कार्यक्रम, इथे हा उद्योग येतोच ना का, येताच कामा नये, आमचे बागायतदार नष्ट होतील, आमचं आर्थिक उत्पन्न बुडेल, अशा बोंबा मारत सुटले होते.
एखादा प्रयत्न केला.
परंतु ह्या त्यांच्या बोंबा मी ऐकून घेत होतो आणि मी नारायण शेडगेंना म्हटलं, या जमीनदारांच्या एकदा बैठका घेऊया आणि प्रल्हाद छाबरियांचे किंवा फिनोलेक्सचे जे काही उद्योग अन्य राज्यांमध्ये चालू आहेत ते दाखवून तुम्ही छाबरिया साहेबांना सांगा. आणि हे सांगितल्यानंतर अवघ्या 20-22 दिवसात सगळ्या जमीनदारांचे खरेदी करत असल प्रकल्प हा जिंदालचा पडून होता. जमीनदार आणि तिथले भाजपचे नेते, नाव घेत नाही मी आता, परंतु त्यांनी त्यांना उगाच काहीतरी सांगितलं होतं. परंतु मी ते ज्यावेळी गेलो त्यावेळी गोविंदराव निकम नाही बरोबर नेले होते, जिल्हाध्यक्ष होते ते. आणि म्हणून आम्ही दोघांनी त्या जमीनदारांना सांगितलं, तुम्ही यांचं काय ऐकू नका, कंपनी जो काय दर देईल जमिनीला तो घ्या आणि कारखाना लवकरात लवकर सुरू कसा येईल तो. शरद पवारनी मला एकदम यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान कोकण विभागाच्या समितीचा अध्यक्ष म्हणून नेमलं आणि ते नेमल्यानंतरसुद्धा यशवंतरावांचे विचार आमच्या कोकणातल्या चारही जिल्ह्यात ठिकठिकाणी कॉलेज विद्यार्थ्यांच्या, तरुणांच्या सभा घेऊन आम्ही जसं केलं, तसंच इतर विकासाची कामं करण्याच्या दृष्टीने सुद्धा आम्ही प्रयत्नशील होतो. आता लोकमान्य टिळकांचा गीता रहस्य ग्रंथ 100 वर्ष झाली, 1 ऑगस्ट 2015ला तो गीता रहस्य ग्रंथाचा शताब्दी महोत्सवसुद्धा महाराष्ट्रातल्या कुठल्याही ग्रंथालयाने केला नाही, अन्य कोणी संस्थांनी केला नाही, तो आम्ही Ratnagiriला केला. शरद पवार 2003-4मध्ये केंद्राचे कृषीमंत्री झाल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या महिन्यात त्यांच्याकडे फाईल गेली नारळ बोर्डाच्या सदस्यांची, आणि त्या सदस्यांच्यामध्ये 2 नारळ बागायतदार संघटनांचे अध्यक्ष, 2 प्रक्रिया उद्योग संघटनांचे अध्यक्ष आणि एक या दोघांमध्ये समन्वय साधणारा. त्या नारळ बोर्डावर 5वा सदस्य म्हणून राजाभाऊंची माझी त्यांनी नियुक्ती केली. आणि त्यांनी नियुक्ती केली यासाठीच की मला आमदार, खासदार, विधान परिषद, राज्यसभा इथे कुठे संधी देता आली नाही हा विचार करून त्यांनी मला त्या बोर्डावर पाठवलं. 5 सदस्यांमध्ये 2 केरळमधले आणि 2 प्रक्रिया उद्योगातले असे आम्ही 5 सदस्य होतो. आणि माझ्याकडे गुजरात, महाराष्ट्र, गोवा अशी 3-4 राज्य माझ्याकडे होती. परंतु उपाध्यक्षपद मला 2 वेळा मिळाल्यानंतर मला सगळ्या हिंदुस्थानात फिरावं लागलं आणि त्या बोर्डाचे सगळे कार्यक्रम मी महाराष्ट्रात आणले, गुजरातात आणले, ज्या ज्या ठिकाणी नेता येईल तिथे आणले. कोट्यावधी रुपये इथले नारळ बागायतदारांना मिळणारे कार्यक्रम राबविण्यासाठी निर्माण केले. नारळाच्या झाडावर चढणारे उमेदवार तयार केले, 2-2.5 हजार. त्यांना 7 दिवस ट्रेनिंग, त्या ट्रेनिंग झाल्यानंतर जी चढणारी शिडी आहे ती शिडी आणि 7 दिवसाचा राहण्याचा खर्च सगळा करत होत्या सगळ्या संस्था. आमचं भाटिया संशोधन केंद्र असेल, दापोलीची बेलोसे एज्युकेशन संस्था ते ग्राउंड असेल, अशा अनेक ठिकाणी ते कार्यक्रम होत राहिले. पत्रकार म्हणून मी 1 जून 1961 साली सुरुवात केली साप्ताहिक सत्यशोधकचा संपादक. माझे वडील आजारी होते, अचानक गेले ते, त्यांनी जबाबदारी माझ्यावर सोपवली होती. ते 61पासून 2012पर्यंत मी साप्ताहिकाचा संपादक म्हणून कार्यरत होतो. कॉलेजात असताना सकाळ केसरीचा वार्ताहर म्हणून काम करीत होतो. परंतु 1 जून 61पासून 1976पर्यंत मी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचा राज्य प्रतिनिधी म्हणून कार्यरत होतो आणि इंडियन एक्सप्रेस, लोकसत्ता या दैनिकांचा मी त्याच काळात प्रतिनिधी म्हणून कार्यरत होतो. माझी पत्रकारितेची कामगिरीसुद्धा अत्यंत खूप झालेली आहे, कारण बाळशास्त्री जांभेकर ट्रस्टने महाराष्ट्रातल्या 7 पत्रकारांना ज्यावेळी पुरस्कार द्यायचे ठरवले त्यावेळी त्या 7 जणांमध्ये, पहिल्या 7 जणांमध्ये माझं नाव त्या ठिकाणी पुरस्कारासाठी होतं आणि तो पुरस्कार पुण्याला शरद पवार साहेबांच्या हस्ते दिला गेला. माझ्या लग्नाच्या वेळी मला कित्येक पत्रिका घेऊन मोरोपंत जोशी सगळे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते येत असत, परंतु मी माझ्या आईला असं सांगितलं होतं की माझ्या डोळ्यात जी मुलगी भरेल तीच मी करणार आहे. दादा, माझा हट्ट झाला पुरा. माझं लग्न प्रेमविवाह झाला. एक मराठा समाजातले मुलीशी मी लग्न केलं, पण त्या मुलीने जी माझ्या घरात आली ती टिळकआळीतल्या सगळ्या लोकांना ही ब्राह्मणाचीच मुलगी आहे असं वाटावं अशा प्रकारचं काम करीत राहिली. माझ्या सामाजिक कार्यात तिने मला भयंकर चांगलं प्रकारे केलेलं आहे. माझ्याकडे येणाऱ्या जाणाऱ्यांची चहा पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, कधी कधी राहण्याची व्यवस्था. बायको अचानक गेली 2004 सालामध्ये, 6 सालामध्ये, आणि माझ्या चारी मुली मला सगळ्या कार्यामध्ये सदैव तत्पर आहेत. आज मला सहाय्य करायला जे जे काही मला लागेल ते देण्यासाठी माझ्या चारी मुली, चारी जावई हे धावत पळत इथे येणारे माणसं आहेत. माझी दर आठवड्याला त्यांच्याकडनं चौकशी केली जाते. त्यामुळे माझं कुटुंबातलं जीवन हे मी जरी आता एकटा असलो तरी 2 मुली इथे आहेत. एक मुलगी फिनोलेक्समध्ये आहे, आता तर ती मॅनेजर, तिला प्रमोशन मिळालं. एक मुलगी ह्या भिडायांच्याकडे उद्योगात आहे. अशा 2 मुली इथे आहेत, एक पुण्याला आहे, एक धाकटी पडेल आहे. परंतु सगळी मंडळी माझी चारी मुलं, फॅमिली मला अतिशय चांगल्या प्रकारचं वागवत आहेत, सहकार्य करत आहेत, अडचणीच्या वेळी धावत येत आहेत.
त्यामुळे माझं आता 90 वर्ष झाली, तर यापुढचं जीवनसुद्धा त्यांच्या सहाय्यामुळे आनंदात जाईल अशी माझी अपेक्षा आहे.